सर्व्हायव्हल ते सिग्निफिकन्स, यशाच्या सात मनोवैज्ञानिक पायऱ्या. परिचय. सर्व्हायव्हल ते सिग्निफिकन्स प्रवास केवळ जगण्याचा नाही, तर अर्थपूर्ण अस्तित्वाचा. बहुतेक लोक जीवनात सर्व्हायव्हल मोडमध्ये अडकलेले असतात. म्हणजेच रोजच्या गरजा, नोकरी, बिल आणि जबाबदाऱ्या यापुरतं आयुष्य मर्यादित होतं. पण जेव्हा माणूस सिग्निफिकन्स मोडमध्ये प्रवेश करतो, तेव्हा तो केवळ स्वतःसाठी नाही, तर समाजासाठी, मूल्यांसाठी आणि दीर्घकालीन वारशासाठी जगायला लागतो. हा प्रवास साधा नाही, पण शक्य आहे योग्य मनोवैज्ञानिक सात पायऱ्याद्वारे. जागरूकता, अवेअरनेस. स्वतःला ओळखण्याची सुरुवात. Self awareness is the foundation of transformation. आपण का जगतोय, आपले उद्दिष्ट काय आहे, या प्रश्नाची प्रामाणिक उत्तर शोधणं म्हणजेच अवेअरनेस. ही पायरी आपल्याला आपल्या ताकदी, कमकुवतपणा आणि मूल्यांची ओळख करून देते. दररोज 10 मिनिटं स्वतःला प्रश्न विचारण्याची सवय लावा. जबाबदारी, रिस्पॉन्सिबिलिटी. दोष न देता दिशा ठरवणे. यशाची खरी सुरुवात तेव्हा होते जेव्हा आपण इतरांना दोष देणं थांबवून स्वतः जबाबदारी स्वीकारतो. तुमचं आजचं जीवन तुमच्या कालच्या निर्णयाचा परिणाम आहे. मी माझ्या आयुष्याचा निर्माता आहे, हे वाक्य दररोज मनात पुनरावृत्ती करा. इच्छाशक्ती, डिझायर अँड ड्राईव्ह. आतला ज्वालामुखी जागृत करा. जगण्यापलीकडचं काही साध्य करायचं असेल तर प्रबळ डिझायर आणि ड्राईव्ह लागतो. केवळ इच्छा नाही, तर कृतीसाठी पेटलेला निर्धार. सल्ला: तुमचं व्हाय लिहा. तुम्हाला काय यश हवं आहे ते लिहा, स्पष्ट करा. शिस्त आणि सातत्य, डिसिप्लिन अँड कन्सिस्टन्सी. यशाची गाडी वेगाने नाही, तर सातत्याने चालते. दररोज छोट्या छोट्या कृतीचा संचित म्हणजेच मोठं यश. सल्ला: डेली प्रोग्रेस जर्नल ठेवा. रोजच्या तीन यशस्वी कृती नोंदवा. दृष्टिकोन, माइंडसेट ट्रान्सफॉर्मेशन. सकारात्मक विचार म्हणजे अंधविश्वास नव्हे, तर समस्या असूनही उपाय शोधण्याची वृत्ती. ग्रोथ माइंडसेट असलेले लोक अपयशाला फीडबॅक म्हणून घेतात. सल्ला: मी शिकत आहे हा दृष्टिकोन अंगीकारा. मी चुकलो नाही. मूल्याधिष्ठित उद्दिष्ट, पर्पज बिहाइंड प्रॉफिट. यश हे केवळ पैशात मोजता येत नाही. सार्थक जीवनासाठी कंट्रीब्युशन आवश्यक आहे. समाज, कुटुंब किंवा पुढच्या पिढीसाठी काहीतरी करून जाणं. सल्ला: दर महिन्याला एक लहान दातृत्व कृती करा. आत्मबोध आणि वारसा, लिगसी अँड सिग्निफिकन्स. शेवटचा टप्पा म्हणजे सिग्निफिकन्स. जेव्हा तुम्ही केवळ जगत नाही, तर प्रेरणा बनता. तुमचं ज्ञान, मूल्य आणि कृती यांचा समाजावर दीर्घकालीन प्रभाव पडतो. सल्ला: तुमच्या जीवनातील सिग्नेचर मेसेज तयार करा, ज्यामुळे लोक तुम्हाला तुमच्या योगदानाने आठवतील.
निष्कर्ष: यश ही बाह्य गोष्ट नाही, ती अंतर्मनाची प्रक्रिया आहे. सर्व्हायव्हल ते सिग्निफिकन्स हा प्रवास आर्थिक, मानसिक आणि आध्यात्मिक वाढीचा आहे. तो एका दिवसात होत नाही, पण प्रत्येक दिवस त्याच दिशेने टाकलेला एक पाऊल असतो. Success is not about the money you make, it is about the difference you make. Thank you.